ते उपोषण करताना त्यांना यश प्राप्त करू अशी प्रार्थना करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. कारण शेतकऱ्याचा वाली या जगात कोणी राहिलेला नाही असं वाटते. शेतकऱ्याचा आधार कोणी राहिला नाही. शेतकरी सर्वांचा आधार करत आहे, मात्र त्याला आधार देणारा कोणी नाही असं वाटत आहे. एक महिना झाला, पहिला पूर जेव्हा आला तेव्हा ही नदी आमची वाहून गेली आणि त्याही कोणत्या तरी शासनाच्या आपण जे चांगलं करायला गेले की काय वाईट करायला गेले हे कळलं नाही. इकडे नाला खोल झाला, इकडे बंधारा बांधला गेला, मधातला रस्ता वाहून गेला. आता आपण चांगलं करायला गेलो, नाला खोल केला, पण त्याचे दुष्परिणाम या शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. असो, पण तरी त्या रस्त्याची जर आपण जर चौकशी केली असती किंवा तो रस्ता पूर्ववत व्यवस्थित करून दिला असता किंवा याचे शेतकऱ्याचे पुढे हाल काय होतील. शेतीचं पीक आहे, संत्रा आहे, केळी आहे, भरपूर असं मोठं मोठं उत्पादन आहे, आमचे नगदी पिकं आहेत. या नगदी पिकालाही डावलून आपण असेच जर झालो तर शेतकऱ्यांना काय खावं? उद्याच्या उपासमारीला आजच आमचे लेकरं बाळं उपाशी मारावं की काय करावं? माल कसा आणायचा? पायदळ चालता येत नाही, मजुराला जाता येत नाही. शेतात जर गेलेला मजूर तर तो कसा तरी निघून, पण त्याला असं वाटतं की पाणी जर आलं तर आपण कसे काय, म्हणजे एकटा माणूस निघू शकत नाही. मोठा जीव धोक्यात घालून तो नदीची ये जा करत आहे. शेतीचे बरेचसे कामं आहेत, गाई दुपतुपतं सगळं सगळं तिकडेच आहे, ढोरं वासरं सगळे सगळ्यांना माहीत आहे, गावात जागामुळे सगळे शेतात बांधत आहेत. आता किती मोठी अवस्था शेतकऱ्याची झाली आहे. अशा अवस्थेत कोणातरी त्याला दावा दिला पाहिजे, कोणतरी हाक दिली पाहिजे, मात्र हाक देणारा कोणी नाही. प्रशासकीय वर्ग कुठेतरी झोपलेला आहे, निद्रिस्त आहे असं वाटतंय. प्रशासकानं जर याला जर दाब दिला, कुठेतरी आले आणि सामंजस्यपणानं काही जरी केलं तर होऊ शकते, काहीही होऊ शकते. एखादा जर काही झालं तर तुम्ही तात्काळ कशी मदत करता? काही काही ॲक्सिडेंट झाले तर तुम्ही मदत करता की नाही करत त्याला? मग तशीच तात्काळची मदत आम्हाला का होत नाही? व्हायला पाहिजे ना. आज आमचा रस्ता जर बंद पडला तर आम्ही काय करायचं, कसं जायचं? संत्र्याची तोड आली, संत्र झाले आहेत, संत्र गळून पडून राहिले आहेत, संत्र्याचं मोठं नुकसान होत आहे, केळीचं मोठं नुकसान होत आहे. आपल्या इथंच श्री बेंदरगे भाऊ यांची शेती आहे, आपण पाहू शकता तिथे त्या केळीचे काय हाल होत आहे. आज शेती केळीचं पीक असं आहे की ते स्टोअरमध्ये ठेवता येत नाही, त्याचं नुकसानच होते, त्याला डुकरं खातील, वन्य प्राणी खातील आणि पर्यायानं काय मोठं नुकसान होईल. त्यांनी एवढे मोठे लावलेले पैसे कसे निघतील, काय निघतील, किंवा काय त्यांनी शेतकऱ्यांना पुन्हा या शेतकऱ्यांनी या रस्त्यावरच्या